sairat Marathi सिने जगतात सोनेरी अक्षरात लिहिलेलं चित्रपटाचं नाव. नागराज मंजुळे दिग्दर्शित या चित्रपटानं बॉक्स ऑफिसवर जवळपास 100 कोटीहून अधिकची कमाई केली. त्यामुळे हा चित्रपट मराठी मनोरंजन विश्वातील एक मैलाचा दगड ठरला. 9 वर्षांनी सैराटची ही जादू पुन्हा एकदा प्रेक्षकांना अनुभवता येणार आहे. येत्या 21 मार्चला सैराट हा चित्रपट पुन्हा रिलीज होतोय. आर्ची परशाची लव्ह स्टोरी, त्यांचा स्ट्रगल पुन्हा एकदा पाहता येणार आहे. सैराट हा चित्रपट अनेक कारणांनी गाजला. या चित्रपटाची कथा ही तर जमेची बाजू आहेच, पण याशिवाय यातली गाणी आणि डायलॉग्स आज सुद्धा प्रेक्षकांच्या तोंडी आहेत. अभिनेता akash thosar आणि rinku rajguru या दोन कलाकारांना रातोरात स्टार बनवणारा हा चित्रपट. या चित्रपटाच्या री रिलीजच्या निमित्तानं आपण पाहूया सैराटमधले काही व्हायरल डायलॉग्स.
काय बघतोय?
कुठं काय खो खो बघतोय.
खो खो मागापासून माझ्याकडे बघतोय की डोळं वासून.
तुला कसं कळलं तुझ्याकडे बघतोय म्हणून?
मी माझ्या डोळ्याने बघितलं.
मग तूच कशाला बघते? तूच नको बघू.
मी बघीन नाही तर काय पण करीन.
मी पण बघील नाही ते काही करेल. तुला नसेल आवडत नको बघू की.
मी कुठं म्हणलं मला नाही आवडत.
तर सैराट या चित्रपटाचे असे अनेक डायलॉग्स आज सुद्धा प्रेक्षकांना तोंडपाठ आहेत. तर यातला तुमचा फेवरेट डायलॉग कोणता ते कमेंट करून नक्की सांगा. मराठी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.